यानंतर मी विनंती करते सामाजिक पुरस्कार प्राप्त भास्करराव पेरे पाटील सर यांना, आदर्श सरपंच, पाटोदा, औरंगाबाद.
जगद्गुरु तुकाराम महाराज, राष्ट्रसंत गाडगेबाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि मला माझ्या जीवनात ज्यांचं प्रत्यक्ष दर्शन झालं, मला ज्यांच्याबद्दल अत्यंत आदर आहे, असे आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती कैलासवासी अब्दुल कलाम साहेब यांना वंदन करून आज या पुणे शहरामध्ये जो मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्तानं मराठवाडा भूषण पुरस्कार आम्हाला देण्यात आला, त्याबद्दल संयोजक समितीचे मी मनापासून आभार मानतो. ज्याला मन आहे तो मनावर घेईन. आम्हाला मनच नाही तर मनावर घ्यायचा प्रश्नच नाही. कितीही वेळ बोलत राहू आम्ही. सरपंचाला कुठं मन असतं? खरं म्हणजे एका सरपंचाला एवढा पुरस्कार देता ना, यांनी काय विचार केला मला माहीत नाही, पण माझं भाग्य आहे की त्यांनी माझी निवड केली, कशातून केली मला माहीत नाही. खरं तर मी अनेक मांजरं मारलेला माणूस आहे आणि आता हे मला काशीला घेऊन चाललेत, मला काही कळत नाही का, मला काय कळत नाही. काळे मांजरं मारले, कबरे बांडे मारले, पांढरे मारले, माझं पाप याच्या निमित्तानं धुवावं अशी त्यांची इच्छा असून म्हणून ते मला ते पुरस्कार देण्याचा प्रयत्न करीत असतात. मी त्यांचे मनापासून धन्यवाद देतो. माझ्याकडे वेळ नाही आहे खरं म्हणजे, यांनी वेळ लयच कमी दिला, पण आता बरोबर आहे, एवढे मोठाले माणसं बसले इथे. प्रास्ताविकामध्ये सांगितलं की इथे ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांचं खूप भाग्य उजळलं म्हणे. पण मी अंतकरणापासून सांगतो, मला उज्ज्वल साहेबाच्या हातानं तो पुरस्कार दिला, याच्यापेक्षा काही उज्ज्वल मला भवितव्य लागत नाही. कुछ जरूरत नाही, काही जरूरत नाही, काही गरज नाही, याच्यापेक्षा काय पाहिजे. भास्कर पेरे माझं नाव आहे. सातवी शिकलेला माणूस आहे जिल्हा परिषदच्या शाळेत, तिकडे काही नापास करीत नाही म्हणून सातवी. अनेक पुरस्कार मिळालेले हे गावाला. दोनदा राष्ट्रपती पुरस्कार मिळाला, एकदा अब्दुल कलाम साहेबाच्या हस्ते, एकदा प्रतिभाताईच्या हस्ते. संत गाडगेबाबा अभियानात माझे गाव राज्यात प्रथम आलंय 2011ला. तेव्हा लोकाला माहीत झालं, मला लोक बोलवायला लागले, रोज लोक येतात, भेट देता, अनेक मान्यवर आले. पहिले ग्रामविकास मंत्री, आताचे ग्रामविकास मंत्री मुनगंटीवार साहेब, पंकजाताई, आदित्य ठाकरे, शरद पवार साहेब, अनेक मान्यवर आले. खूप मदत केली गावाला, त्याच्यामुळे गावचा खूप विकास झाला.
पाच गोष्टीवर आपण काम केलं पाहिजे. तुम्हालाही माझी विनंती आहे, पिण्याचं पाणी स्वच्छ पाहिजे, वापरलेलं पाणी जमिनीत जिरवलं पाहिजे, झाडं लावले पाहिजे, साफसफाई, शौचालयाचा वापर चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे आणि मुलाचं शिक्षण चांगलं झालं पाहिजे. एवढ्या पाच गोष्टी जरी आपण केल्या किंवा ह्या कामात आपण हातभार लावला तर मला असं वाटतं खूप होईल. मी रोज लोकाला जातो. कलाम साहेबांनी आम्हाला शपथ दिली होती, तुमचं चांगलं झालं, तुम्ही इतर गावात जा, लोकाच्या पाय पडा, लोकाला विनंती करा. रोज जातो, 5000 गावात आत्तापर्यंत गेलो असन. परमेश्वराने मला संधी दिली. मला मुलगा नाही, शेती नाही, एक गुंठा जमीन नाही, बकरी नाही, कोकरी नाही, म्हणून फ्री आहे. रोज जातो. वारकरी संप्रदायात जन्माला आलेला माणूस आहे. बायको रात्री एकदा फोन करून चौकशी करून घेती, सकाळी एकदा विचारती, गोळ्या बिळ्या खाल्ल्या का, आपण हाव म्हणलं, मग ती कपाळाला ठपका मारून घेते, हाय बा आपला माणूस. काही लागत नाही जीवनात आता, काही लागत नाही याच्यापेक्षा. माझी काही कामाची पद्धत आहे. खरं म्हणजे सरपंच म्हणजे निळूभाऊंना एक बदनाम करून ठेवलेला माणूस आहे. आज जर निळूभाऊ असते तर खूप चांगला पिक्चर त्याने एखादा काढला असता आमच्यावर, पण त्या काळात तसेच होते, त्यामुळे त्यांना तसेच दिसले. माझ्या कामाची एक दोन पद्धत सांगतो, सॉरी माफ करून, आणि 2 मिनिटात मी आटपितो. मी कशाने सक्सेस झालो, माझी कामाची पद्धत अशी आहे. मी एका ऑफिसमध्ये गेलो, तिथं लिहिलं होतं, इथं थुकू नका. मी इकडे इकडे पाहिलं, थुकायलाच काही नाही तिथं. घरी गेलो, ग्रामसेवकाला म्हणलं, यार तुमच्या पंचायत समितीत असं लिहिलं, मला काही हे आवडलं नाही. ते म्हणे, मग काय करायचं? म्हणलं, आपलं इथं असं कर, सगळ्या गावात बेसिन बसव. 40 बेसिन बसवले रस्त्यावर रस्त्यावर, 24 घंटे पाणी आहे त्याला. आणि त्या बेसिनवर काय लिहिलं माहिती आहे? इथं थुका. इथं थुकू नका हे मला पटत नाही, ते माझ्या कामाची पद्धत नाही. लोकांकडून काम करून कसं घ्यायचं, काय करायचं हे त्यांना सांगितलं पाहिजे, काय करू नका हे सांगायची गरज नाही. चार प्रकारचं पाणी आहे माझ्या इथे. साधं पाणी वेगळं, आरोचं पाणी वेगळं, जायकवाडीहून नेलेलं पाणी वेगळं. अख्ख्या गावाला आंघोळीला गरम सौर ऊर्जेवर पहाटे 5 ते 8 अख्ख्या गावाला पाणी देते आमची ग्रामपंचायत. मराठवाड्यात एवढं दुष्काळ आहे म्हणे, पण ते एवढं चार प्रकारचं पाणी आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 3500 रुपये पर कुटुंब टॅक्स आम्ही घेतो आणि बाजारभावाने त्यांना जवळजवळ 10,000च्या सुविधा आम्ही अनेक पद्धतीने देतो. वायफाय फ्री आहे, डाळी करून देणं, पिठाची गिरणी, मसाले करून देणं, पापड शेवाय करून देणं. आता ट्रॅक्टर घेतला तो 75 टक्क्यात त्यांना करून देणं, बटाटा चिप्स करून देणं. 3500त 10,000च्या वस्तू त्यांना देतो, म्हणून लोक 100% टॅक्स भरते. टॅक्स भरणाऱ्या, पहिल्या आठवड्यात टॅक्स भरणाऱ्या लोकांच्या हाताने मी 15 ऑगस्ट, 17 सप्टेंबर, 26 जानेवारी, 1 मेचं झेंडावंदन करतो. 5 वर्ष झाले मी झेंडावंदन करत नाही. जे लोक आधी टॅक्स भरते त्यांच्या हाताने मी झेंडावंदन करत असतो.
लोक चांगले आहे, लोकांकडून करून घेतलं पाहिजे. आणि हे का करायचं? आमचं आरोग्य खराब झालं, आमचं आयुष्य कमी झालं. 100 वर्ष पहिले माणूस जगत होता, शतायुष्य मानव देह तुकाराम महाराजांनी सांगितलं. 60-65 वर्ष आम्ही जगत नाही. माझं ठाम मत आहे, सरपंचाचं पाप आहे म्हणून माणूस 60 वर्षावर आला. याला आम्हाला बदलायचं आहे, कारण सरपंचाचं पाप नाही तर मग काय याच्यात पाकिस्तानचा हात आहे का? आमचं आयुष्य कशाने कमी झालं? आम्हीच केलं, आमच्या अज्ञानामुळं झालं, पण होऊ शकतं, मराठवाडा बदलू शकतो. आणि ह्या अशा कार्यक्रमाने खरं मला खूपच आनंद झाला. आज इथे सुरुवातीला जो शाळा सुंदर माझी शाळा कार्यक्रम झाला, त्याच्यात त्यांनी सांगितलं होतं की होशील का रे मोठा आणि आपल्या मातेला लक्ष देशील का, त्या गीतात होतं. इथली जी मराठवाड्यातली जनता आहे आपल्या मातीला विसरली नाही. खरोखर मराठवाड्यातल्या लोकांची त्यांना आठवण करते. मला खूप खूप आनंद झाला की त्यांनी पुन्हा एकदा परतून पाहायचा त्यांचा जो हा विचार आहे. अनेक मराठवाड्यातले असे लोक आहे का ते मनापासून काम करते. तुम्ही बी मराठवाड्याकडे लक्ष द्या. साम जे काय तुमच्याच्याने होईल तन मन धनाने असे गोन गरीब अनेक लोक आहेत त्यांच्यासाठी जे जे करता येईल ते ते पुण्यात स्थायिक असलेल्या पुणेकरांना माझी हात जोडून विनंती आहे की त्यांच्याकडे लक्ष द्या. पैसाच पाहिजे समाजाला अशी काही गरज नाही, विचार पाहिजे. पाठीवर थाप जरी असली तरी ते दोन पावलं जास्त चालू शकते. आणखीन तुमचा हा उपक्रम कायम असाच यशस्वी हो अशी माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहे. माझी जीवनात काही अपेक्षा नाही, एकच इच्छा आहे. एवढा भाग्यवंत मी असू शकत नाही, पण ज्या पद्धतीने कलाम साहेब गेले, कुठंतरी एका शाळेत बोलताना गेले, असंच मी एखाद्या गावात बोलताना जावं याची एवढीच माझी शेवटची अपेक्षा आहे. यापेक्षा दुसरं काही नाही आहे. म्हणून पुन्हा एकदा मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. झाडं खूप कमी झाले म्हणून पाण्याचं दुर्भिक्ष आपल्या मराठवाड्यामध्ये आहे. माझ्या इथे मानसी झाडं आहे, रस्त्याला पोरं जांभळी, सीताफळं, नारळ रस्त्याला तोडून खातेत, फळं लागलेले, पोरं फळं तोडून खाते, खूप आनंद वाटतो. आणि जसा मी वरून काळा आहे तसा 10 पट आतून काळा आहे, म्हणून ते शक्य झालेलं आहे. सरपंच तसा हरामी पाहिजे, साधा सोपा सरपंच असून हे शक्य होत नाही. एकदा वड सावित्री पौर्णिमेला मी अख्ख्या महिलाच्या गावाकडून वड लावून घेतले होते, 70-80 रोपं लावले होते, तेवढेच मिळाले म्हणून तेवढे. लाऊडस्पीकरमध्ये दौंडी दिली रोपं आणून. उद्या वट सावित्री पौर्णिमा आहे, महिलाला विनंती आहे की वडाची पूजा करा. वडाची पूजा करणं अतिशय पुण्याचं काम आहे, पण आपले आपले वड पूजा, दुसऱ्याचे वड पूजू नका. तर त्या वडाच्या रोपावरून गावात भांडणं मारामाऱ्या झाल्या होत्या आणि ते वड लावल्या गेले. इथे महिलाला माझी विनंती आहे की वड लावा, यापेक्षा आणखीन काय बोलत नाही. वाजवीपेक्षा 2 मिनिटं जास्त घेतले, आयोजकांची माफी मागतो, इथंच थांबतो. धन्यवाद.